तेवीस तारखेला मुस्लिम समाजाचा मोर्चा हा मुंबईला निघणार आहे, अशी माहिती माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दिली आहे. या मोर्चात किती लोक सहभागी होतील हे आम्हाला सांगता येणार नाही. तर रामगिरी महाराज यांनी केलेले वक्तव्य यासोबतच नितेश राणे यांनी केलेले वक्तव्य हे चुकीचे असून आपण ज्या राज्यात राहतो ते संविधानाने चालते याची आठवण आम्हाला सत्ताधाऱ्यांना करून द्यायची आहे, असे वक्तव्य इम्तियाज जलील यांनी केले आहे.
तेवीस तारखेला तुम्ही मुंबईला जाणार आहे, काय नियोजन आहे आणि किती लोक जाणार आहेत?
किती लोक हे सांगता येत नाही, पण नक्की आम्ही खूप दिवसापूर्वीच हे एक आवाहन केले होते लोकांना की ज्या प्रकारे हे रामगिरीने जे भाष्य केले होते मुस्लिम समाजाच्या बाबतीत, धर्माच्या बाबतीत आणि प्रेक्षक मोहम्मद यांच्या बाबतीत जे केलं होतं आणि त्याच्यानंतर जे वारंवार आपल्याला दर काही दिवसांनी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी ज्या प्रक्षोभक भाषणं करण्यात येत आहे, विशेषकर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सोडलेलं पिल्लू आहे त्याच्याकडून, तर आम्ही फक्त हे सरकारला सांगण्यासाठी जात आहे की या राज्यामध्ये कायदा आहे, कानून आहे, संविधानाप्रमाणे आपल्याला देश चालवायचा आहे की अशा प्रकारच्या गुंडागर्दीने देश चालवायचा आहे. म्हणून हे आठवण देण्यासाठी, त्यांना एक संविधानाची प्रत देण्यासाठी आम्ही एक आवाहन केले होते आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तेवीस तारखेला आम्ही मुंबईला जाणार.
बरं, अ, तुम्हाला पोलिसांचा दबाव आहे की जाऊ नका अशा पद्धतीचं कळतंय, काय नेमकी?
काय आहे की कोणत्याही आंदोलन जेव्हा आपण करतो ना तर पोलिसांचा दबाव असतंच. होय, पोलिसांची अपेक्षा अशी असती की लोकशाहीमध्ये कोणीही आपली आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये, हे घरात बसायचं. पण लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे. आम्ही कायद्याप्रमाणे शांतीपूर्ण तरीकेसे आणि लोकशाही मार्गाने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे ते आम्ही पोलिसांना पत्र दिलेले आहे की आम्ही असं येणार आहे, हे हे आमचा कार्यक्रम आहे.
नोटिसा देखील पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या.
कोणालाही नाही मिळाली, कोणालाही नाही मिळाली. आणि देण्याचं कारणच नाही आहे ना. बाई आम्ही शहरामध्ये काय करत आहे? बाई आम्ही आम्ही चाललो कुठे? मुंबईला. आंदोलन करायचं असेल तर मुंबईला करणार, तर औरंगाबादच्या लोकांना काय, औरंगाबादची पोलीसला कशाला त्रास होतो? आम्ही तर इथून जाणार ना. का तुम्ही मला माझ्यावर काय बंदी टाकलेली आहे का की मी इम्तियाज जलील मुंबईला जाऊ शकत नाही किंवा कोणीही जाऊ शकत नाही? आम्ही नियमाप्रमाणे चाललो.
अ, या माध्यमातून एम I am विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती शक्ती प्रदर्शन करत आहे असं बोललं जात आहे, म्हणजे धार्मिक भावना.
हे काय आहे की माझ्या बॅनर खाली होत नाही, हे एम I एमचा कार्यक्रम नाही आहे. हे माझी कुठल्याही प्रकारचे झेंडे आम्ही एम I एमचे याच्यामध्ये उपयोग केलेला नाही आहे. पार्टीच्या नेत्यांच्या फोटोंचा फोटोचा उपयोग केला नाही आहे. मी स्पष्टपणे लोकांना बोललेलं आहे की हे मुद्दा जे आहे ना, हे आपल्या धर्माशी जोडलेलं अ, आहे आणि तुम्ही कोणत्या पक्षात आहे, कोणत्या जमातीमध्ये आहे, त्या जमातीमध्ये राहा, त्या पक्षामध्ये राहा, पण एकदा हे जे प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते मला असं वाटतं की खूप धोकादायक आहे. म्हणून सगळं राजनैतिक पक्षाच्या लोकांना आम्ही निमंत्रण पत्र पाठवून त्यांना सांगितलेलं आहे की हे कोणत्या पक्षाचं आंदोलन नाही आहे.
बरं. अं, धारावीमध्ये मशिदीचा अनधिकृत भाग पाडल्यामुळे तणाव निर्माण झालेला आहे. पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट देखील झाली आहे.
नाही, सरकारला, पोलिसांना, प्रशासनाला तणाव पाहिजेच. हं. आता महाराष्ट्रामध्ये त्यांना सत्तेमध्ये पुन्हा यायचं असेल तर त्यांना तणाव पाहिजे, दंगे पाहिजे, काही असं भ- भडकाऊ भाषणं देणारे लोक पाहिजे. हे सगळं त्यांचं जे इलेक्शन लढण्याची जे रणनीती त्यांनी आखलेली आहे ना, त्याचाच एक भाग आहे की धारावीमध्ये जे मशीद हिचा एक भाग तोडण्यात आलेला आहे. असा निवडणूक आली, आपण बघितलं असेल की मीरा भयंदरमध्ये एका उत्सवादौरान काही झालं होतं, दुसऱ्याच दिवशी त्यांनी बुलडोझर आणलं होतं आणि सगळे मुस्लिम समाजातले छोटे छोटे दुकानं होते ते सगळं हे तो बुलडोझरने ध्वस्त करून टाकले होते. आता इतकं वर्ष ते मस्जिद उभी आहे, त्याच्या ट्रस्टीजच्या लोकांना बोललं आहे आम्ही रितसर परवानगी घेतलेली आहे, तरी सुद्धा एक वातावरण कसं आपल्याला हे करायचं आहे, तापवायचं आहे, हे सगळं प्रयत्न सुरू आहे.
बरं.